दोन हजार बावीसच्या आर्थिक संकटातून श्रीलंका सावरत असतानाच दित्वह नावाच्या चक्रीवादळाचा मोठा फटका देशाला बसला. पण भारत आता यात फक्त बघ्याची भूमिका घेत नाहीये, तर श्रीलंकेच्या उभारणीसाठी भारताने तब्बल साडेचारशे दशलक्ष डॉलर्सची मदत सुद्धा जाहीर केली आहे. वादळाचा फटका बसल्यावर लगेचच भारताने ऑपरेशन सागरबंधूला सुद्धा सुरुवात केली. त्यात फर्स्ट रिस्पॉन्डर म्हणून भारताने अकराशे टनांहून अधिक मदत साहित्य आणि साडे चौदा टन अत्यावश्यक औषधं सुद्धा पोहोचवली. पण आता ही मोहीम केवळ मदतीपुरती मर्यादित नसून ती पुनर्निर्माणाची सुद्धा आहे. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी श्रीलंकन नेत्यांशी चर्चा करून हा करार निश्चित केलाय. यात साडेतीनशे दशलक्ष डॉलर्सचं सवलतीचं कर्ज आणि शंभर दशलक्ष डॉलर्सचं थेट अनुदान समाविष्ट आहे. हा पैसा केवळ मदतीसाठी नाहीये, तर चक्रीवादळात उद्ध्वस्त झालेल्या पायाभूत सुविधा पुन्हा उभारून श्रीलंकेला उभारण्यासाठी सुद्धा वापरला जाईल. हे फक्त पैशांबद्दल नाहीये. श्रीलंका पुन्हा आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावा यासाठी भारत पर्यटन आणि गुंतवणुकीवर सुद्धा भर देणार आहे. भारताचं नेबरहुड फर्स्ट धोरण हेच सांगतं की जेव्हा जेव्हा शेजाऱ्यावर संकट येईल तेव्हा तेव्हा भारताचा मदतीचा हात हा पहिला असेल. ही केवळ डिप्लोमसी नाहीये, तर प्रादेशिक स्थैर्यासाठी उचललेलं हे एक महत्वाचं पाऊल सुद्धा आहे. या कठीण काळात भारत श्रीलंकेचा एक खंबीर जोडीदार म्हणून उभा आहे. शिवाय श्रीलंकेत वाढणारा चीनचा प्रभाव आणि हस्तक्षेप हा भारतासाठी सुद्धा धोकादायक आहे. म्हणूनच शेजारी देशांच्या बाबतीत भारताला प्रोॲक्टिव्ह भूमिका घेण्याची गरज भासू लागली आहे.